नमस्कार आणि सुप्रभात मंडळी, सात सह्याद्रीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्तापर्यंत या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलच्या माध्यमातूनच आपल्याला आपल्या आसपासचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर वेळ न दवडता या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आजसुद्धा मी तुमच्यासाठी असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ खूप दूर न जाता अगदी आपल्या जवळपास म्हणजे सर्वांच्याच परिचयाचं ठिकाण असलेल्या लोकेशनचा हा व्हिडिओ आहे. पिंपरी चिंचवड शहरापासून अगदी जवळ म्हणजे 15 ते 20 मिनिटाचा प्रवास करून आपण या लोकेशनला पोहोचू शकतो. कदाचित हे समोरचं दृश्य पाहून आपल्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ कुठला आहे. मी तुमची प्रतीक्षा जास्त ताणू इच्छित नाही आहे. तर हा व्हिडिओ आहे आपल्या सर्वांच्याच परिचयाचं ठिकाण असलेले ghoradeshwar. Ghoradeshwar म्हणजे ट्रेकिंगसाठी अतिशय उत्तम पर्याय आणि एक उत्तम लोकेशन. Ghoradeshwar फक्त ट्रेकिंगसाठीच प्रसिद्ध नाही आहे, तर Ghoradeshwar हे भगवान शिवशंकराच्या पदस्पर्शाने किंवा वास्तव्याने पुनीत झालेले हे ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणाला एक वेगळं धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. त्यामुळे या घोराडेश्वरच्या डोंगरावरती कायमच वर्दळ आणि गर्दी असते. त्यामुळे आपण हे घोराडेश्वरचं जे ठिकाण आहे ते आज आपण छानपैकी एक्सप्लोअर करणार आहोत. जरी तुमच्या माझ्या परिचयाचं हे ठिकाण असलं तरी या ठिकाणी जाण्यासाठी किती वाट आहेत, कुठली वाट सेफ आहे, त्या ठिकाणी काय पाहण्यासाठी सारखं आहे, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर स्क्रीनवरती तुम्हाला दोन स्क्रीन दिसत असतील. मी तुम्हाला एक क्लिअर करू इच्छितो की ह्या ज्या दोन स्क्रीन दाखवण्याचं कारण म्हणजे मी आज भल्या पहाटेच म्हणजे 5:30 वाजताच घोराडेश्वरला गेलो. तर घोराडेश्वरला जातेवेळी सकाळी खूप अंधार होता, त्यामुळे कदाचित तुमच्या लक्षात येणार नाही की हे कुठलं ठिकाण आहे. म्हणून मी परत येतेवेळी त्या ठिकाणाचा शूट केला आणि त्या दोन स्क्रीन तुम्हाला एकत्र दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, मी आता जवळपास घोराडेश्वरच्या अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहे. गाडी पार्क करून अंधारातच सुरुवात केली आणि आता अर्ध्याच्या वर येऊन पोहोचलेलो आहे. समोर आपण पाहू शकतो की खूप सुंदर असं दृश्य आहे. पिंपरी चिंचवड शहरातला हा लाईटचा झगमगाट आपण या ठिकाणाहून अतिशय आनंदाने आणि उत्साहाने पाहू शकतो. काही मंडळी भल्या पहाटेच ट्रेकिंगला सुरुवात करतात आणि असेच काही उत्साही तरुण या ठिकाणी आलेले दिसत आहेत.
आणि हे पाठीमागून माझे मित्र सतीश भोसले वर येत आहेत. सतीश भोसले एक अतिशय उत्साही व्यक्तिमत्व आहे. 4:30 वाजताच त्यांनी मला फोन केला आणि आपल्याला घोराडेश्वरला आज अंधारातच ट्रेकिंग करायचं आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि मीही त्यांना तात्काळ होकार दर्शविला आणि आम्ही दोघेजणं 5:30 वाजता शार्प stadium च्या इथं आलो होतो. आपण इथून पाहू शकता की खूप सुंदर दृश्य आहे stadium चं वगैरे. आणि आम्ही आता गप्पा मारत मारत अगदी घोराडेश्वरच्या माथ्यावरती येऊन पोचलो आहे. खूप सुंदर आणि छान वातावरण आहे. सूर्योदय होण्याची वेळ आहे आणि हा घोराडेश्वरच्या माथ्यावरचा भगवा ध्वज डौलाने फडकतोय. पूर्वेला छान अशी लाली पसरलेली आहे. आकाश पूर्ण तांबडं झालेलं आहे आणि मस्त वाटतं, एकदम भारी वातावरण आहे. आता 6 वाजून 8 मिनटं झालेली आहेत. आम्ही जवळपास एक 30 ते 40 मिनटात वरती आलो निवांत गप्पा मारत मारत, कारण अंधारही होता त्यामुळं थोडासा वेळ गेला. आणि आमचे मित्र सतीशराव भगवा ध्वज पाहिल्यानंतर त्यांना नेहमीच स्फुरण चढतं आणि त्याच्यापुढे ते नेहमीच नतमस्तक होत असतात. आणि खरं आहे, भगव्यासमोर का नतमस्तक होऊ नये, कारण भगवा ही मराठी माणसाच्या अस्मितेचं प्रतीक आहे आणि एक ती शान आहे. ghoradeshwar डोंगराचं पठार जरी विस्तीर्ण नसलं तरी लांबीने खूप जास्त आहे. या पठारावरती विशेष असं काही नाही आहे, मात्र समोर एक छोटेखानी नैसर्गिक तलाव आहे. या तलावामध्ये मध्यंतरीच्या काळात खूप गाळ साठला होता, पण काही स्थानिक संस्था ज्या आहेत त्यांनी पुढाकार घेऊन मध्यंतरीच्या काळात ट्रेकिंगसाठी वर येणाऱ्या काही ग्रुपनी या तलावामधला गाळ काढण्याचा प्रयत्न केला होता आणि थोडाफार त्यांनी गाळही काढला होता. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या तलावात पाणी साठण्यास मदत झालेली आणि हा तलाव पावसाळ्यामध्ये अगदी ओसंडून वाहत असतो. खूप असं छान वातावरण आहे. खूप मस्त वाटतं पावसाळ्यामध्ये या ठिकाणी. या डोंगरावरून खाली पाहिल्यानंतर एका बाजूला talegaon, एका बाजूला dehuroad आणि pimprichinchwad शहर, खूप असं विस्तीर्ण प्रदेश या ठिकाणाहून पाहायला मिळतो. जर तुम्ही पश्चिमेच्या बाजूला पाहिलं तर थेट मळवलीपर्यंतचा म्हणजे tung, tikona, lohagad, Visapur हे किल्लेसुद्धा वातावरण खूप चांगलं असेल तर दिसू शकतात. ghoradeshwar डोंगरावरून नागमोडी वळणे घेत जाणारी railway, जुना मुंबई pune हायवे, त्याचबरोबर दक्षिणेच्या बाजूला असलेला नवीन एक्सप्रेस हायवे आणि त्यावरून धावणारी वाहने पाहण्याची मजा एक वेगळीच असते. या ठिकाणी बसल्यानंतर जेव्हा तुम्ही ह्या सर्व गोष्टी पाहता तेव्हा मन हरकून जाते आणि इथून खाली जाण्याची इच्छाच होत नाही आहे. घोराडेश्वरच्या डोंगरावर चढून येण्यासाठी अनेक वाटा आहेत. त्यापैकी stadium च्या बाजूनी म्हणजे आज आम्ही ज्या वाटेने आलो ती एक वाट आहे. त्याचबरोबर अमरजाईच्या बाजूने एक वाट वर येते. तसेच बाजूचं sainathnagar जे आहे त्या साईनाथ नगरमधून एक वाट वर येते. ती वाट मात्र पुढे येऊन stadium च्या वाटेलाच मिळते. त्याचबरोबर पलीकडे एक मंदिर आहे sainathnagarच्या बाजूला, त्या मंदिरापासूनही एक वाट सरळ वर येते, मात्र ती वाट थोडीशी अवघड आहे, त्या वाटेने शक्यतो कोणी येत नाही. अशा ह्या 3-4 वाटा आहेत. त्याचबरोबर एक मुख्य वाट आहे, ती म्हणजे सोमाटणे फाट्याच्या बाजूकडून येणारी पायऱ्याची वाट. ही वाट डोंगराच्या पठारावरती येत नाही आहे, मात्र ही वाट जे खाली शंकराचं गुहेमधलं मंदिर आहे त्या मंदिरात येण्यासाठी या वाटेचा जास्त वापर केला जातो. अशा अनेक वाटा आहेत. त्याचबरोबर एक जंगलातून ही वाट वर येते, ती वाट आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आता आपण समोर पाहतोय ती सोमटण्याच्या बाजूनी जी येणारी वाट आहे पायऱ्याची, ती ही वाट आहे. तर आता आपण पठारावरनं पुन्हा खाली आलेलो आहोत. जी गुहा आहे, जी सुप्रसिद्ध आणि प्राचीन गुहा आहे घोराडेश्वराची, आणि त्या घोराडेश्वराच्या गुहेमध्ये भगवान घोराडेश्वराचं मंदिर आहे, ती आपण आता पाहूया. खूप छान पद्धतीने या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. दर्शनासाठी रांगेची व्यवस्था म्हणून या पाईप असे लावलेले आहेत. इथे समोर एक पाण्याचं टाका आहे, त्या पाण्याला बारामाही खूप स्वच्छ आणि सुंदर आणि गोड पाणी असतं. या घोराडेश्वरच्या डोंगराला 3-4 गुहा आहेत. आता आपण जी जाणार आहे ती एक मुख्य गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये भगवान घोराडेश्वराचं मंदिर आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपण जे पाहतोय इथेही छोट्या छोट्या गुहा आहेत, मात्र ह्या अर्धवट स्थितीत सोडलेल्या गुहा दिसतात. त्याच्या खालच्या बाजूला पाण्याचा टाका आहे, मुख्य मंदिराच्या समोरही एक पाण्याचा टाका आहे. आणि या रस्त्याने आपण सरळ पुढे गेल्यानंतर या मुख्य गुहेच्या वरच्या बाजूला सुद्धा 2-3 गुहा वरती आहेत आणि त्या ठिकाणी एक पुन्हा शंकराचं मंदिर आहे. त्याही ठिकाणी रोज सकाळी आरती पूजा वगैरे केली जाते. आपण पाहू शकता की खूप सुंदर असं पाण्याचं टाका आहे. गडावरती ही खासियत असते, पाण्याचं टाके म्हणजे प्रत्येक गडावरची आणि डोंगरावरची ही खासियत. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. भाविकांची अक्षरशः रीघ लागलेली असते ते दर्शनासाठी. हा डोंगर अक्षरशः भाविकांच्या गर्दीने फुलून गेलेला असतो. तर आज आपण गुहेत जाऊन शंकराचं पुन्हा एकदा दर्शन करूया. गर्दी नसल्यामुळे खूप निवांतपणे दर्शन करता आलं. सकाळी लवकर येण्याचा हाच एक फायदा असतो. ही जी आहे ती मुख्य गुहा आहे. हा जो संपूर्ण परिसर आहे तो पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येतो. हा समोरचा जो रस्ता आहे तो रस्ता कोरीव पायऱ्याच्या मार्गाने वरच्या गुहेकडे जातो. आता आपण दर्शन करून परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत आणि आता आम्ही जो जंगलातला रस्ता आहे तो एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्या रस्त्याने आम्ही परतीच्या मार्गाने stadiumकडे जाणार आहोत. हा संपूर्ण परिसर जो आहे तो प्रति शिर्डीचा परिसर आहे. आपण समोर पाहू शकता की हे प्रति शिर्डी त्याचबरोबर खाली birla स्कूल शिरगावचा हा परिसर आहे. आमचा आवाज आल्यामुळं बिचारी ही मांजरं काहीतरी खायला मिळेल या आशेने रस्त्यावर आली. मात्र आम्ही खूपच सकाळी लवकर आल्यामुळं आमच्याकडं तसंही काय नव्हतं. आणि हा जो रस्ता आहे तो पायऱ्यांचा मार्ग आहे. तिकडे न जाता डाव्या बाजूला वळाल्यानंतर त्या फेन्सिंगच्या बाजूने आपण खाली नाळीत उतरतो. दोन डोंगराची ही नाळ आहे आणि ह्या नाळीतूनच एक रस्ता खाली जातो. Gahunje किंवा शिरगावच्या बाजूची जी स्थानिक मंडळी आहेत ती स्थानिक मंडळी घोराडेश्वरला दर्शनाला येण्यासाठी माझ्या मते याच रस्त्याचा ते वापर करतात, कारण हा रस्ता तसा फार जुना आहे आणि हा रस्ता स्थानिक लोकांना जास्त माहीत आहे. त्यामुळे बरीचशी मंडळी या रस्त्याने येतात, कारण या रस्त्याने येण्यासाठी चढण बिलकुल लागत नाही आहे. हा रस्ता पूर्णपणे सपाटीचा रस्ता आहे, अगदी ग्रॅज्युअली वर येतो हा रस्ता, त्यामुळे बरीचशी मंडळी ह्या रस्त्यानेच वर येतात.
आणि त्याच्याच खालच्या बाजूने ही वाट जंगलातून stadium कडे जाते. प्रॉपर ट्रेकिंगचा फील. ज्यांना कोणाला ट्रेकिंग स्टार्ट करायचं आहे त्यांच्यासाठी ghoradeshwar अतिशय उत्तम पर्याय आहे. इथे हा सरळ सोटकडा आहे आणि अगदी या झाडाच्या जवळ वर जो टॉवर दिसतोय तिथे मंदिर आहे. म्हणजे तिथे जे रेलिंग लावलेले आहे किती खूप गरजेचं आहे हे लक्षात येतं. आपण आता खाली उतरलोय. खाली उतरल्यानंतर आता हा जो पुढचा रस्ता आहे अगदी सपाट रस्ता आहे. stadium पर्यंत सपाट म्हटलं तरी चालेल. हे एक शेवटचा उतार आहे फक्त. शेवटचं जे मंदिर आहे वाघजाई मातेचं तिथे एक उतार आहे. बाकी हा रस्ता सर्व सपाट आहे. खालच्या बाजूने एक रस्ता येतो जंगलातून, तर तो birla गणपतीच्या बाजूने हा रस्ता येतो. त्यांना कोणा ट्रॅक करायचा असेल तर birla गणपतीला सुद्धा या ठिकाणाहून जाता येतं.
अमरजाईच्या बाजूने किंवा stadium च्या बाजूने आपण टॉपला येऊन या रस्त्याने जर खाली उतरलो तर एक प्रॉपर ट्रेकचा फील आपल्याला मिळतो, किंवा तसा हा एक पूर्ण ट्रेकच आहे. या रस्त्याने खाली गेल्यानंतर एक 5 ते 5.5 किलोमीटरचा ट्रेक कंप्लीट होतो.
ही वरच्या बाजूने येणारी वाट आणि अगदी ही खालच्या बाजूने म्हणजे birla गणपतीकडनं, जसं तुम्हाला मी आत्ता सांगितलं होतं. खाली रस्त्याला असे छोटे छोटे कुंड आहेत पाण्यासाठी. म्हणजे हे एक लक्षात येते की ही वाट तशी नवीन नाही आहे, ही वाट पुराणी असणार आहे, प्राचीन वाट आहे ही. आणि या ठिकाणी पाण्याचे कुंड खोदलेले आहेत, याचा अर्थ कदाचित ही सर्वात जुनी वाट असावी. हे आमचे भोसले साहेब आता ट्रेकिंगमध्ये प्रो झालेले आहेत. हे या वर्षात बरेच ट्रेक त्यांचे घडून आलेले आहेत. या वर्षाचा त्यांचा सर्वात खतरनाक ट्रेक म्हणजे राजगडचा. भर उन्हाळ्यामध्ये त्यांनी राजगडचा ट्रेक केला.
आणि खाली हा संपूर्ण birla स्कूलचा परिसर, हे आहे birla स्कूल. ही समोरून काही मंडळी आलेली दिसत आहेत. तर ही जी आलेली मंडळी आहेत ही stadium च्या बाजूने आलेली आहेत आणि आता हे stadium च्या बाजूने येऊन वर घोराडेश्वरला जात आहेत. म्हणजे मी एक इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला शेअर करू इच्छितो की हा जो समोरचा रस्ता आहे, हा जो आम्ही आत्ता आलेलो रस्ता हा जंगलातून येतो,
आणि आम्ही गेलेलो रस्ता.
ही लोकं जातात तो रस्ता. हा जो समोरचा रस्ता आहे हा घोरड stadium च्या बाजूने येतो. आत्ता आलेलो हा रस्ता म्हणजे जंगलातून हा रस्ता खाली येतो. सकाळी अंधार असल्यामुळे हे पठार आपण पाहू शकलो नाही. तर हे जे पठार आहे, पहिली चढण पूर्ण केल्यानंतर हे पठार लागतं.
जसं मी तुम्हाला सांगितलं की शनिवार रविवार घोराडेश्वरला ट्रेकिंगसाठी खूप जास्त गर्दी असते आणि ते समोर आपण पाहू शकतोय. खूप लोक या ट्रेकसाठी येतात आणि यामध्ये तरुणांचा खूप जास्त प्रमाणात भरणा असतो. लहान मुलंसुद्धा या ट्रेकला खूप जास्त येतात, कारण त्यांचे पॅरेंट्सबरोबर ते मुलं ट्रेकसाठी या ठिकाणी येतात. आणि खरं तर ज्यांना ट्रेकला सुरुवात करायची किंवा ज्यांना ट्रेकिंग चालू करायचं आहे त्यांनी घोराडेश्वरपासून सुरुवात करावी, कारण घोराडेश्वर ही बिगिनरसाठी खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे.
तर मित्रांनो, फायनली आजचा हा ट्रेक कंप्लीट करून मी आणि सतीशराव खाली आलेलो आहोत. आम्ही सुरुवातीला जेव्हा वर गेलो तेव्हा पार्किंगमध्ये आमची फक्त एक टू व्हीलर होती. आता आपण पाहतोय की समोर किती कार्स लागलेले आहेत, म्हणजे खूप जास्त प्रमाणात लोक या ट्रेकला येतात. अनेक लोकांना हा ट्रेक माहिती आहे, तरी पण मुद्दाम होऊन मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की ज्यांना कोणाला ट्रेकिंगची सुरुवात करायची आहे त्या बिगिनरसाठी ghoradeshwar हा एक चांगला पर्याय आहे आणि त्यांनी या घोराडेश्वरपासून सुरुवात करावी हेच सांगण्याचा माझा यामध्ये उद्देश होता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपण एखादी गोष्ट जेव्हा प्रत्यक्षात पाहतो तीच गोष्ट आपण पुन्हा पडद्यावर जेव्हा पाहतो ती पाहण्यात एक वेगळी मजा असते. म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.